हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी 3 बटाटे घेतले आहेत. आता बरेचदा काय होतं, टिफिनसाठी भाजी बनवायची असते आणि बरेचदा उशीर होतो आणि मग पटकन काय केलं जाईल हे आपल्याला सुचत नाही. त्यावेळेस बघा, तुम्ही ही बटाट्याची रेसिपी करू शकता. अगदी 5 ते 4 मिनिटातच ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी बघा, इथे मी 3 बटाटे घेतले आहेत. आता आपल्याला पिलरच्या साहाय्याने ह्या बटाट्याची बघा संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा मग घाई गडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर बघा, अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण बटाट्याचे साल काढून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता, संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला बटाटा कट करायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी या पद्धतीने आपल्याला हा बटाटा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहायलाच असेल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण बटाटा कट करायचा आहे. आता इथे थोडंसं तुम्हाला माझा आवाज चेंज वाटत असेल, पण माझा आवाज बसला आहे त्यामुळे थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम होतोय, तर थोडंसं समजून घ्या. तर इथे पाहू शकता, आपल्याला अशा पद्धतीने हा संपूर्ण बटाटा कट करून घ्यायचा आहे. खूप जास्त जाड कट करायचा नाहीये, असा पातळ कट करायचा, म्हणजे आपली ही रेसिपी जी आहे ती पटकन होणार आहे. तर बघा, आता इथे संपूर्ण बटाटा मी कट करून घेतला. त्यानंतर बटाटा स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर बघा, इथे एका बाउलमध्ये हा बटाटा काढून घेतला आहे. बटाटा लगेचच पाण्यामध्ये घालायचा, नाहीतर मग तो लाल पडतो. आता हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा, इथे मी कोथिंबीर घेतली आहे. आता कोथिंबीर देखील आपल्याला बघा बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, ह्या रेसिपीसाठी जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी रेसिपी आहे. तर इथे पाहू शकता, आपली कोथिंबीर देखील कट करून झालेली आहे.
त्यानंतर बघा इथे एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहे. आता लसूण ठेचून घेत असताना व्हिडिओ स्किप झाला आहे. त्यानंतर बघा इथे एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्ही ही लहान मुलांसाठी रेसिपी करत असाल तर मिरच्यांचा वापर कमी करा. तर बघा आपल्याला अशा मोठ्या मोठ्या अशा मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी मिरच्या देखील कट करून घेतल्या आहेत. आता बघा गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. आता बघा जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यानंतर जो लसूण ठेचून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता बघा लसूण तेलावरती मिक्स करायचा. त्यानंतर लगेचच यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आता बघा लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता लसूण आणि हिरवी मिरची तेलावरती परतून घेतली. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हळद देखील आपल्याला तेलावरती मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा हळद देखील तेलावरती मिक्स केली. त्यानंतर यामध्ये आपल्याला लगेचच बटाटा घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे संपूर्ण बटाटा मी कढईमध्ये घालून घेतला. त्यानंतर आपल्याला हा बटाटा जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी एक 3 ते 4 मिनिटं हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता एक 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि एकदा भाजी हलवून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर मी एकदा भाजी हलवून घेतली होती. तर इथे पाहू शकता आपला बटाटा अगदी व्यवस्थित शिजला आहे. तर बघा पूर्ण रेसिपीसाठी अगदी फक्त 5 मिनिटं लागलेले आहेत. एक 4 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी आणि 1 मिनिटं बाकीचं साहित्य कट करण्यासाठी. अगदी पटकन होते रेसिपी, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. आता बघा गॅस बंद करायचा. त्यानंतर वरतून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची.
तर इथे पाहू शकता आपली ही बटाट्याची रेसिपी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.